बुद्धीनं प्रत्येकजण मतदान करतोय, त्याला सगळं कळतंय, चांगलं काय वाईट काय कळतंय. अगदी तुम्हाला विधानसभेची दोन हजार एकोणीसची आता परवाची निवडणूक झाली, परवाच्या निवडणुकीत सुद्धा जत शहरानं विक्रमदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे बाळासाहेब. अगदी पन्नास पन्नास टक्क्यावर दोन्ही उमेदवारांना मतदान झालेलं आहे. आणि लोकसभेमध्ये तर विशालदादांना दोन हजार मतांचं मताधिक्य मिळालं. म्हणजे सांगायचं कारण हे की हे आपल्या काँग्रेस धार्जिनी विचारसरणीचे किंवा पुरोगामी विचारसरणीचे इथले सगळे मतदार आहेत, जतवासी आहेत. आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा का ही महत्वाची निवडणूक आहे, कारण येणारी निवडणूक ही पुढच्या पाच वर्षाचे भविष्य ठरवणारी किंवा पुढचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. तुमच्या मनामधला जो विचार आहे, तुमच्या मनामध्ये जे आहेत विचार, आज मगाशी मुफ्ती साहेबांनी फार चांगलं सांगितलं, किती जातीवादी रंग आलेले आहेत बघा. निवडणूक आली की फक्त जातीवादी रंग आणले जातात, विकास कामावर कुणीही बोलत नाही. अरे आज आम्ही तुमच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या विजन पोच केलेला आहे. माझी सगळ्याला कळकळीची विनंती आहे, वेळ काढा, वेळ काढा आणि हे विजन व्यवस्थित वाचून काढा. तुम्हाला समजल की काय करू शकतात आणि काय शक्य आहे. जे शाश्वत आहे तेच तुम्हाला दाखवलेलं आहे, जे हवाई स्वप्न तुम्हाला दाखवलेलं नाही, शाश्वतच स्वप्न दाखवलेले आहे. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आम्ही काम घेऊन आलेलो आहे, तुमच्या दारापर्यंत तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही वाचायचं आहे आणि तुम्ही ठरवायचं आहे की येणाऱ्या दोन तारखेला सगळे उमेदवार तुमच्या समोर आहेत, पुढचे उमेदवार तुमच्या समोर आहेत, तुम्ही घरात बसून तुलना करा. प्रत्येकाच्या मनात निर्धार झालेला आहे, मला माहित आहे, कारण या प्रभाग क्रमांक सहा आणि पाच मध्ये फिरताना एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की तुम्ही सगळे मिळून घरातून बाहेर पडून अगदी सगळ्यांना प्रोत्साहित करत होता की मतदान करा काँग्रेसला, रासपाला मतदान करा. अहो मी सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. बाळासाहेब, आपण मला मार्केट कमिटीचे सभापती म्हणून काम करायची संधी दिली, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही मार्केट कमिटीचं काम करायला लागलो. आता पावणे तीन वर्ष झालं काम करतोय, परंतु तरी सुद्धा आम्ही तुमच्याकडे उमेदवारी मागितली, आपणही माझ्या उमेदवारीवर, माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली. बाळासाहेब, या जत शहरामध्ये मी जरी तीन पिढ्याचा माझा राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा जरी असला तरी त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणूनच राहिलेलो आहे. मी वयाच्या पंधराव्या वर्षापासून, विद्यार्थी दशेपासून आदरणीय स्वर्गीय अशोकदादांच्या विचाराचा वारसाच चालवत आलेलो आहे. फक्त त्यांच्या हाडाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. कारण माझं सगळं बालपण, अगदी शालेय जीवन, कॉलेजचं जीवन, महाविद्यालयीन जीवन सगळं इथं गेलेलं आहे. मी लवटे डॉक्टरांच्या घरात, त्यांच्या चिरंजीवावर इथं सगळं माझ्या घरात बालपण गेलेलं आहे. रियाज इथं माझा मित्र आहे, त्याच्या घरात बालपण गेलेलं आहे. इम्तियाज महाजच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे. इथं परवा पण सांगितलं मी, सतीश शाळेच्या घरात माझं बालपण गेलं. मला इथले प्रश्न माहीत आहे. तो लहानपणापासून मी सगळ्यांच्यात वावरलेलो आहे. या गल्ली बोळातून मी सायकल घेऊन फिरलेलो आहे, मी मोटरसायकलवर फिरलेलो आहे, चालत सगळीकडे फिरत होतो. मला इथली सगळ्या लोकांची मानसिकता माहीत आहे. इथं कधीही जात येत नव्हती.
परंतु या गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून आपल्या इथं सगळ्यांच्या मध्ये जात पेरली गेलेली आहे, ते डोक्यातून काढा. आपण सगळ्यांचं ग्रामदैवत चिंगी बादशाह आहे. चिंगी बादशाला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण. आज यल्लमा देवीच्या यात्रेला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण. अभिमानाने सांगावं लागतंय की आम्ही गुन्ह्या गोविंदानं चांगलं राहतोय. आमच्याकडे भलं खाय प्यायला कमी आहे, परंतु आमच्या डोक्यात हे भूत नाही आहे. तुम्ही अजूनही पेरू नका. अरे विकास कामावर बोला. शंभर टक्के तुम्ही विजन मांडले मांडा, आमचं विजन पण आम्ही मांडलेलं आहे, परंतु शाश्वत आहे, जे करू शकतो ते आहे. आमदारांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. आता एक गोष्ट जाता जाता तुम्हाला आठवण करून देतो. मागच्या वेळेस यल्लमा देवीची यात्रा झाली, त्यावेळेस ते आमदार होते. एक पालखी मार्ग आहे जतमधून जाणारा, जो मारुती मंदिरपासून पाटील मळ्यापासून तो यल्लमा देवीला जातो. आमदार साहेबांनी फार चांगलं अगदी त्या मंदिराजवळ गाड्या लावल्या आणि आमदार साहेब म्हणले हा पालखी मार्ग मला बघायचा आहे. आणि सगळ्या अधिकारी प्रशासकीय कर्मचारी घेऊन त्या पालखी मार्ग मार्ग मार्गावरून पायस्थ होऊन त्या मंदिरापर्यंत गेले आणि म्हणले पुढच्या यात्रेपर्यंत पुढच्या यात्रेपर्यंत हा सगळा रस्ता मी करतो, पालखी मार्ग करून दाखवतो म्हणून सांगितलं. हा शब्द तुम्हीच दिला होता. आत्ता येणाऱ्या पंधरा तारखेला यल्लमा देवीची यात्रा आहे, करून दाखवा, करून दाखवा. होणार नाही, फसवे आश्वासनं देऊ नका, देवाला तर फसवू नका. आमची श्रद्धा आहे हो, आमची श्रद्धा आहे. आमच्या श्रद्धेशी खेळू नका, आमच्या भावनेशी खेळू नका. मला एक तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती आहे, तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी माझ्यासाठी जागा असेल, तिथं जाऊन विचार करा. मनाच्या कोपऱ्यातून त्या जागेला मोकळं करा आणि येणाऱ्या दोन तारखेला मला असू दे किंवा माझ्याबरोबर उभ्या असणाऱ्या सर्व उमेदवारांना असू दे, हात असू दे, कपाशी असू दे, काँग्रेस आणि रासपा आघाडीच्या या सर्व उमेदवारांना विजयी करा. मी सगळ्यांना विनंती करतो, खडक्कर विचार करून विचार मतदान करा आणि विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.